कुठले पक्षीय वगैरे मतभेद न करता सगळे मिळून आपण ह्या कल्पना उचलून धरू आणि याला पिचड साहेबांचं नाव मिळालं पाहिजे म्हणून पुढचं जे काम आहे ते आमदार साहेबांनी हे सगळे करतील.
या जलाशयाला त्या ठिकाणी स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब असं नामकरण व्हावं. निश्चितपणानं मी एक नूतन आमदार झालेलो आहे. मी आपल्या सर्वांच्या बरोबर त्या ठिकाणी या विषयाला निश्चितपणानं माझा जेवढा खारीचा वाटा मला त्या ठिकाणी सभागृहामध्ये उचलता येईल किंवा आपल्या मंत्रिमंडळामध्ये ज्या ज्या वेळेस चर्चा होईल त्या ठिकाणी आम्ही हा विषय निश्चितपणानं मांडू.
जेल भरो झालो. 250 महिला आणि 250 पुरुष, आम्ही 500 जण येरवड्याच्या जेलमध्ये गेलो. हे काम त्यावेळेस आम्ही बंद पाडलं होतं. त्यानंतर 90ला याचं काम खोदण्याचं सुरू झालं. 95 पर्यंत खोदकाम पूर्ण झालं होतं. 95ला इथंच सरकार आलं आणि पिचड साहेब विरोधी पक्षनेते झाले. मी त्यावेळेस जिल्हा प्रमुख होतो. पिचड साहेब म्हणे, अरे तू ते काम बंद पाडले, आता तुझं सरकार आले, मनोहर जोशींना सांग आणि काम सुरू कर. आम्ही प्रमुख कार्यकर्ते जोशी सरांकडे गेलो, धरणाचं बांधकाम सुरू करायचंय. आता त्यावेळेस धरणाच्या बद्दलच्या कल्पना मनोहर जोशींना काय होती मला माहित नाही, पण आम्ही जे 4-5 अधिकारी बरोबर होते, मग ते प्रदक्षिणे साहेब होते, हे सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन गेलो. मनोहर जोशींनी सांगितलं, माझा जिल्हा प्रमुख आहे, त्याच्या हस्ते हे बांधकाम सुरू करा. आणि 6 जून 1996ला माझ्या हस्ते हे धरणाचं बांधकाम त्यावेळेस सुरू झालं. परंतु पुनर्वसन होत नव्हतं, म्हणून पुन्हा मी आंदोलन केलं आणि मग पिचड साहेबांनी एक निर्णय घेतला, आधी पुनर्वसन आणि मग धरण. महाराष्ट्रामध्ये अतिशय आदर्शवाणी या धरणाचं पुनर्वसन केलं. अनेक नेत्यांनी त्यावेळेस आंदोलन केली. शेवटपर्यंत काल पाणी सुटेपर्यंत, पार शेवट कॅनलला पाणी सोडेपर्यंत सुद्धा आपल्या तालुक्यातल्या जनतेने आंदोलन केलं. महाराष्ट्रात आणि देशात कुठेही धरणाला 4 कॅनॉल नाहीत, पण पहिल्यांदा हे 4 कॅनॉल इथे या आपल्या धरणावर झाले. आणि त्यातल्या त्यात इथे सगळे जे उपस्थित आहेत त्यांना माहित नाही की भारतातल्या पहिली टेक्नॉलॉजी की आपले जे उच्चस्तरीय कॅनॉल आहेत, 610 फुटावर गेल्यानंतर पाणी खाली गेल्यानंतर जर पाणी आपल्याला ग्रॅव्हिटीनं जाणार नाही, तर त्यासाठी साहेबांनी आता 4 महिन्यापूर्वी काम पूर्ण झालंय. इथं 45 फुटाची उंच विहीर बांधलेली आहे आणि या धरणामध्ये सौर पंप सोडलेले आहेत.
सौर ऊर्जेवर ते पंप जेव्हा चालू होतील तेव्हा 45 फूट पाणी वर जाऊन आपल्या उच्चस्तरीय कॅनलला या धरणाचा शेवटचा थेंब असेपर्यंत आपल्याला पाणी मिळेल अशी व्यवस्था साहेबांनी करून ठेवलेली आहे. हे सुद्धा या तालुक्यातल्या अनेक लोकांना माहित नाही. साहेब जेवायला जर बसले, हो, डेड वॉटर मधून मिळणार आहे.
डेड वॉटर मधून.
साहेब जेवायला जरी बसले आणि हातात पाण्याचा ग्लास घेतला, ज्या गावात जेवत असतील तिथं विचार करायचे, इथं कुठं पाणी अडवता येईल का? आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्या कृषी क्षेत्रामध्ये चार तालुके अग्रगण्य आहेत. महाराष्ट्रात नंबर 1ला निफाड तालुका आहे, नंबर 2ला राहता तालुका आहे, नंबर 3ला बारामती तालुका आहे आणि नंबर 4ला इरिगेटेडमध्ये आज अकोला तालुका आहे. म्हणजे पंजाबच्या हरित क्रांतीनंतर महाराष्ट्रातली जी हरित क्रांती केली आणि ह्या महाराष्ट्रातल्या हरित क्रांतीमध्ये अकोले तालुक्यात जी हरित क्रांती केली याचं प्रचंड श्रेय साहेबांना आहे. म्हणून आज इथं सर्वपक्षीय कार्यकर्ते आहेत. मी महाराष्ट्र शासनाला या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि आमदार साहेब तुमच्या वतीनं तुम्हाला सुद्धा निवेदन करतो की ह्या जलाशयाला माननीय मधुकरराव पिचड साहेब जलाशयाचं नाव द्यावं. आणि अजून एक दुसरी साहेबांच्या डोक्यामध्ये कल्पना होती. साहेब, या शेवटच्या दिवसामध्ये 30 वर्ष मी साहेबांशी संघर्ष केला, त्यावेळेस हे सगळे कार्यकर्ते साहेबांबरोबर होते, मी एकट्या साहेबांच्या विरोधात होतो. आणि या शेवटच्या क्षणामध्ये सगळे कार्यकर्ते साहेबांना सोडून गेले, पण मी एकटा 12 वर्षात साहेबांच्या बरोबर आहे. बारीक बारीक गोष्टी, बारीक बारीक गोष्टी साहेब सांगत होते. पाण्याच्या संदर्भामध्ये आमदार साहेब, अजून एक गोष्ट साहेबांच्या डोक्यात आहे की अबित खिंडला साहेबांनी एक धरण बांधलेलं आहे. अबित खिंडवरून 2 किलोमीटरचा जर टनेल काढला तर तिथं कृष्णा खोऱ्यामध्ये जाणारं 4 TMC पाणी आहे, ते पाणी मुळा नदीमध्ये येतं आणि मुळा नदीतून ते पाणी तुमच्या जायकवाडीमध्ये जातं. आणि मग ज्या वेळेस पाण्याचा प्रसंग येतो आणि समन्वयी पाणी वाटपाचा प्रश्न निर्माण होतो, हा प्रश्न जर कायमचा सोडवायचा असेल तर अबिटखिंडच्या धरणातून टनेल करा आणि त्या टनेलचं पाणी 4 TMC पाणी हे तुमच्या जायकवाडीला जाऊ द्या. हे करण्याचं काम जरी तुम्ही केलं तर खऱ्या अर्थानं साहेबांना श्रद्धांजली होईल. आणि आपल्या तालुक्याच्या सगळ्या नेत्यांच्या वतीनं महाराष्ट्र शासनाला एक निवेदन आपण देऊ आणि या जलाशयाचं नाव मधुकरराव पिचड साहेब जलाशय असं करू. एवढीच या निमित्तानं आपण जर केलं तर तीच खरी साहेबांना श्रद्धांजली ठरेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रद्धापूर्वक, आदरपूर्वक अभिवादन करतो. पिचड साहेबांच्या सहवासात कैक वर्ष काही तप राहण्याची संधी ज्यांना मिळाली त्यात मी पण एक आहे. फार जवळून साहेबांना मी स्वतः पाहिले, अनुभवलंय. वडिलांच्या समान त्यांच्या पितृत्वाच्या छायेत फार काळ राहिलोय. माझ्या मनावर त्यांचा जो ठसा आहे तो एखाद्या राजकीय पक्षाचा नेता असण्याऐवजी विचारांच्या ताकदीवर आणि उमदेपणानं लढणारा अशा प्रकारचा महाराष्ट्रातलं हे एक लढाऊ व्यक्तिमत्व होतं. स्वभावानं वरवर शांत दिसणारे, पण खवळलेच तर विद्रोहाचं आणि आंदोलनाचं ज्वालामुखीचं तोंड फुटावं तशा प्रकारचा लाव्हा वाहून जाईल अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व होतं. त्यांच्याबद्दल लेख लिहिताना मी जो टॉपिक आता पूर्ण करून आलोय, सावंतसाहेब आहेत, कॉम्रेड बुगले आहेत, या तालुक्याच्या पाटपाण्याच्या चळवळीनं उभ्या महाराष्ट्राला मधुकरराव पिचड हे माहीत झाले. ज्या पाण्याच्या थेंबाला स्पर्श करण्याची सुद्धा घटनेनं अगर नियमानं आपल्याला अधिकार नव्हते, सावंतसाहेबांच्या संकल्पनेतनं तो लढा सुरू झाला आणि आपण सत्ताधारी पक्षाचे आमदार आहोत, विरोधक म्हणून सावंतसाहेबांनी आम्ही त्यावेळी तो लढा करीत होतो. त्या लढ्यामध्ये मी का जावं असा एखादा लोकप्रतिनिधी विचार करू शकेल, पण असला विचार त्यांच्या मनाला स्पर्श पण त्यांनी केला नाही. रुमण मोर्चा चालू होता, लाखोंची गर्दी होती, प्रचंड गर्दी होती, प्रत्येक माणसाच्या मनात भलताच द्वेष होता आणि भंडारदऱ्याच्या पाण्याचं फेरवाटप व्हावं ही आपली मागणी होती. सावंतसाहेबांना एक साधी चिठ्ठी त्यांनी तिथे पाठवली आणि मी ह्या तालुक्याचा आमदार म्हणून, मधुकर पिचड म्हणून मला ह्या आंदोलनात सहभागी व्हायचं आहे ही इच्छा त्यांनी प्रकट केली. सावंतसाहेबांनी आम्हा सर्वांना सांगितलं की पिचड साहेब यायचं म्हणताय. आम्ही सर्वांनीच स्वागत केलं आणि त्या चळवळीचं नेतृत्व साहेबांनी केलं, सावंतसाहेबांनी केलं. नंतर संगमनेर तालुक्याचं नेतृत्व पण त्यात आलं आणि प्रचंड मोठा व्यापक अशा प्रकारचा लढा त्यावेळेला झाला. ज्यावेळेस रात्रीचं एखादा सुलतान चाल करून यावा तशा प्रकारे आपण उभ्या केलेल्या करोडो रुपयांच्या उपसा जलसिंचन योजना कर्ज घेऊन ज्या उभ्या केल्या त्यांचं विजेचे कनेक्शन काटण्याचं काम सुरू झालं होतं रात्रीच. भ्याडपणे जे कृत्य करावं तशा प्रकारचं कृत्य. कळसपर्यंत आले सावंतसाहेब, मी आणि साहेब असं आम्ही त्या ठिकाणी होतो. रात्रीची वेळ, कसली पण माणसं पण सभोवताली नाही, पण ते सगळंच ज्याला आपण म्हणावं की मी म्हटलं तसं एखाद्या मुघल सम्राटानं स्वारी करावी तशा प्रकारचं ते चित्र, पण त्यांना परतून लावण्यात साहेबांच्या नेतृत्वाखाली, सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली यश आलं. हे फार जवळचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हा सर्वांना फार अभिमानानं सांगेन.
त्यानंतर अकोले तालुक्यातलं एक पण विजेचं कनेक्शन कट करण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती. पाटपाण्यावर हक्क सिद्ध करायचा असेल तर एकदा आपण भंडारदऱ्यावर चाल करून जाऊ, चालू पाणी असेल तर बंद करू आणि बंद असेल तर चालू करू. चाक आमच्या मर्जीनं फिरेल, कारण ह्या पाण्यावर आमचा पहिला हक्क आहे. या नैसर्गिक संपत्तीचे पहिले आम्ही धनी आहोत. म्हणून जे आंदोलन टोकाला न्यायचा निर्णय झाला, अमृतसागर दूध संघात सावंतसाहेब, पिचड साहेब आम्ही बसलेलो होतो. कात्रेच्या घाटाचा जो काही इतिहास आहे तशा प्रकारे सगळ्याच ट्रक पूर्वेला तोंड करून उभ्या केल्या पोलीस ग्राउंडवर आणि अचानकपणे हा सगळा मोर्चाचा सगळा जमाव प्रचंड ताकदीनिशी भंडारदऱ्याच्या भिंतीवर गेला. धरणातलं पाणी बंद झालेलं होतं. चाकावर आणि धरणातल्या पाण्यावर आमचा हक्क आहे, आम्हीच नियोजन करणार आणि आमच्या कंट्रोलनं हे इथून पुढे भंडारदऱ्याचं पाणी हे वाटलं जाणार किंवा दिलं जाणार. म्हणून ते आंदोलन त्यावेळेला गाजलं. समाजवादी चळवळीमध्ये जॉर्ज फर्नांडिस वगैरे यांच्यावर जे गुन्हे दाखल झालते बडोदा डायनामिक प्रकरणातले, तशा प्रकारच्या केसेस पिचड साहेब, सावंत साहेब ते आमच्या सगळ्यांच्या वरती लावल्या. पण त्याची तमा न बाळगता, दादासाहेब रुपवते पण होते, त्याची तमा न बाळगता ते आंदोलन यशस्वी झालं. पिचड साहेबांचं ते भाषण अजून माझ्या स्मरणात आहे. सावंत साहेबांची सगळी भाषणं तुम्हा सर्वांना माहीत आहे की नाही, नवीन पिढीला कदाचित नक्की नसावी. फार मोठं दुर्दैव आहे आपलं. परवाचा दिवस, परवाची पिढी, परवाच्या लोकांचं कर्तृत्व, कालची पिढी, कालच्या लोकांचं कर्तृत्व आज आपण वर्तमानात सहज विसरून जातो. काही पण त्याची फिकीर आपण करत नाही. पण तो इतिहास आहे ज्या इतिहासानं आपल्याला समृद्ध केलं. आज प्रवरेच्या आणि एकूण तालुक्यातला पाटपाण्याचा जो काही लढा आहे किंवा पाटपाण्याच्या ज्या सुविधा आहेत, आपल्यासाठी ते अमृत होतं आणि तेच अमृत पिऊन आपण मुठी आवळून ह्या तालुक्यातला माणूस स्वावलंबनानं आणि स्वाभिमानानं उभं राहिला. अशा चळवळी साहेबांच्या काळात तत्कालीन सगळ्याच कार्यकर्त्यांनी, कुणाचं नाव मी घेणार नाही, शिवाजी होते, कॉम्रेड उगले होते, सगळ्या राजकीय पक्षांचे लोक होते, या सर्वांनी तो लढा यशस्वी केला. एवढं सांगतो आणि दुसरा एक मुद्दा फक्त सांगून थांबतो. त्यावेळेच्या राजकारणाला एक विचाराची किनार होती. सावंतसाहेब वेगळ्या पक्षाचे असतील, मी वेगळ्या पक्षाचा असेल, साहेब वेगळ्या पक्षाचे असतील, आमचा राजकीय विचार वेगळा वेगळा होता, पण आम्ही लढत होतो ते समाजाच्यासाठी, समाजाच्या उत्थानासाठी आम्ही लढत होतो.